अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी. तहसील प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी 3 वाजता आलेलो आहोत. तहसीलमध्ये एकही तहसीलदार, नायब तहसीलदार आणि संबंधित कर्मचारी कोणी उपलब्ध नाहीत. तहसीलदार यांना फोन केला असता त्यांनी सांगितलं की मी नायब तहसीलदारला पाठविते म्हणून. त्याचबरोबर ह्या ज्या ताई आहेत, ह्या त्यांच्या आईला स्वातंत्र्य सैनिकाच्या कार्डावर सही घेण्यासाठी घेऊन आलेल्या आहेत, परंतु तहसीलमध्ये कोणीच नाही. त्यामुळं या ठिकाणी त्या 2 तास झालं बसलेले आहेत आणि निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी हे आंदोलन केलेलं आहे.
मी येरमाळा इथून आलेलो आहोत. आम्हाला स्वतंत्र सैनिकाच्या ओळखपत्रावर सही पाहिजे होते, पण इथं तहसीलदार साहेब बी नाहीत आणि नाही तहसीलदार साहेब बी नाहीत.
खालचे कर्मचारी?
कोणीच नाही.
प्रशासनाच्या नावानं!
बाबा बाबा बाबा.
महाराष्ट्र शासनाच्या नावानं!
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.